माय फॅमिली व्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, हल्ली साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि फॅब्रिक आपल्याला पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर आपण नवीन साड्यांचे, नवीन फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन नक्कीच पाहतो. साड्यांमध्ये प्रिंटेड वर्कच्या साड्याही अधिक आकर्षक आणि प्रिटी दिसतात. हल्ली प्रिंटेड साड्यांमध्ये देखील अनेक व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लिनन प्रिंटेड साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा प्रिंटेड लिनन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी प्युअर आणि सॉफ्ट लिनन फॅब्रिकमध्ये असून वारली प्रिंटेड डिझाईन वर्कमध्ये येते. हेवी जरी बॉर्डर आणि heavy sequin border all over साडीवर आपल्याला पाहायला मिळते. Beautiful Warli print all over साडीवर असून कलरफुल डिझाईन वर्कमध्ये आहे. या साडीमध्ये सर्वच फ्रेश आणि सुंदर कलर आपल्याला पाहायला मिळतात. लिनन साड्या या अतिशय कम्फर्टेबल आणि कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी अगदी परफेक्ट असतात. या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि अंगावर खूप छान देखील बसतात. कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअर, अगदी डेली वेअरसाठी देखील या साड्या तुम्ही निवडू शकता. मंदिरात जाताना, बाहेर मार्केटमध्ये जाताना देखील अशा साड्या तुम्ही नेसू शकता. ब्युटिफुल झुमका आपल्याला साडीच्या पदरावर पाहायला मिळतात. या साडीची किंमत 750 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, प्रिंटेड वर्क साडीचा हा नवीन पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुमच्यावर ही साडी खूप छान दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.